नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडींच्या भाग 2मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण चर्चा करत आहोत जानेवारी 2023 पासून तर 2024च्या जून महिन्यापर्यंतच्या चालू घडामोडी. येत्या लक्षात, जानेवारी 2023 ते जून 2024 पर्यंतच्या चालू घडामोडी आपण चर्चा करत आहोत. त्याच्यापैकी पहिला भाग झालेला आहे, आता हा दुसरा भाग तुम्ही बघत आहात. येत्या लक्षात, चर्चा सुरू करूया. किलर प्लांट फंगस, येते लक्षात, कोलकातामध्ये आढळलेला प्लांट फंगस हा जगातला पहिला रुग्ण सापडलेला आहे. प्लांट फंगसचा पहिला रुग्ण कुठे सापडलेला आहे? कोलकात्यामध्ये. येते लक्षात. ही 61 वर्षीय व्यक्ती वनस्पती मायकोलॉजिस्ट आहे. येते लक्षात. मायकोलॉजिस्ट काय असतात? तर हे बुरशीवर अभ्यास करणारे असतात. येते लक्षात. मेडिकल मायकोलॉजी केस रिपोर्ट जर्नलनुसार डॉक्टरांनी सांगितले आहे की पीडित व्यक्ती दीर्घकाळापासून मशरूम आणि बुरशीवर संशोधन करीत होता. त्याला सतत खोकला, कर्कश आवाज, गिळण्यास त्रास होणे, घसा खवखवणे आणि सुमारे 3 महिन्यापासून आळस किंवा थकवा येण्याची तक्रार त्याने केलेली होती आणि त्याच्या तपासणी अंती बुरशीजन्य आजार झाल्याचे निष्पन्न झालेले होते. असा हा संसर्ग झालेला जगातील तो पहिला रुग्ण आहे, पहिला मनुष्य आहे. वनस्पतीच्या सततच्या संपर्कात राहिल्यावर हे संक्रमण मानवामध्ये पसरू शकते हे यावरून दिसून आले आहे, असं संशोधकांनी आता काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. ओके, त्याच्यामुळे हा एक किलर प्लांट फंगस हा मुद्दा तुम्हाला बायोलॉजीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. येते लक्षात. त्याच्यानंतर फंगलच्या संदर्भात प्रश्न तयार होऊ शकतो, बुरशीजन्य. येते लक्षात. त्याच्यावर एखादं स्टेटमेंट विचारलं जाऊ शकतं की वनस्पतीपासून बुरशीजन्य आजार मानवामध्ये ट्रान्समिट होऊ शकतात का, अशा प्रकारचे स्टेटमेंट वेगवेगळे आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये विचारू शकतात. त्याच्यावरून हा मुद्दा किंवा ही घटना चालू घडामोडी आपल्याला महत्त्वाची आहे. ऑस्कर 2023च्या विजेत्यांची यादी आता मी वाचतो आहे. सर्वोत्कृष्ट cinema Oscar 2023 Everything Everywhere All at Once याला मिळालेला आहे. येतंय लक्षात. सर्वोत्तम अभिनेत्री मिशेल योहला मिळालेला आहे.
सर्वोत्कृष्ट अभिनेता ब्रेंडन फ्रेझरला मिळालेला आहे. सर्वोत्तम दिग्दर्शन Everything Everywhere All at Once सिनेमाला पण सर्वोत्तम सिनेमा ज्याला आहे त्यालाच दिग्दर्शनाचं त्या दिग्दर्शकाला ते मिळालेलं आहे. तसंच बेस्ट फिल्म एडिटिंग पण त्याच चित्रपटाला मिळालेली आहे. बेस्ट साऊंड टॉप गन मेव्हरिकला मिळालेला आहे. Best adapted screen play woman टॉकिंगला मिळाला. बेस्ट अडॉप्टेड स्क्रीन प्ले कोणाला मिळालेला आहे? Woman Talking. Best original screenplay कोणाला मिळालेला आहे? तर डॅनियल क्वान आणि डॅनियल शिनाटला मिळालेला आहे. Best document short film The Elephant Whisperer हा इंडियन मूव्ही होता, त्याला मिळालेला आहे. त्याच्यामुळे याच्यावर प्रश्न आपल्याला प्रोबॅबिलिटी जास्त आहे इंडियन रिलेटेड असल्यामुळे स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारण्याची. Okay, best visual effect Avatar The Way of Water, येत्या लक्षात, याला मिळालेला आहे. बेस्ट ओरिजिनल स्कोअर, येत्या लक्षात, All Quiet on the Western Front याला मिळालेला आहे. बेस्ट ॲनिमेटेड शॉर्ट फिल्मचा अवॉर्ड मिळालेला The Boy, the Mole, the Fox आणि the horse याला मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय feature film All Quiet on the Western फ्रंटला मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट वेशभूषाकार ब्लॅक पॅन्थर याला मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट मेकअप आणि हेअरस्टाईल the वेलमध्ये मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी जेम्स फ्रेडला मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट live action short film Irish गुडबायला मिळालेला आहे. कोणाला मिळालेला आहे? Irish Goodbye. Best documentary feature film नवलनीला मिळालेला आहे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार गेला आहे अभिनेत्री जेमी ली कर्टिस. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेताचा पुरस्कार मिळालेला आहे के हुई क्वान. सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड शॉर्ट फिल्मचा पुरस्कार पिनोकिओला गेला. पिनोकिओ, येते लक्ष, उच्चारायला थोडा अवघड आहे, पिनोकिओ. ओके, चलो नेक्स्ट न्यूज. के. एम. चंद्रशेखर यांनी लिहिलेले, कोणी लिहिलेलं आहे? K. M. Chandrasekhar, As Good as My Word, As Good as My Word नावाचे पुस्तक प्रकाशित केले. आता आपल्याला एक पुस्तक राज्यसेवेला वगैरे स्पर्धा परीक्षेला MPSCमध्ये विचारलं जातं की हे पुस्तक कोणी लिहिलं, येत्या लक्षात, किंवा त्याच्या संदर्भातले, त्या ऑथर संदर्भातले विधानं विचारली जातात. तर As Good as My Word कोणाचं आहे? के. एम. चंद्रशेखर. कोण होते? तर 2007 ते 11 या काळात ते कॅबिनेट सचिव होते. येते लक्षात.
कोण? के. एम. चंद्रशेखर. त्यांचं ते आत्मचरित्रात्मक पुस्तक आहे. कोणतं आहे? त्यांची ऑटोबायोग्राफी आहे स्वतःचं, त्याच्या कामाचा अनुभव त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. येत्या लक्षात. पुढचा मुद्दा जो चालू घडामोडीचा आता आपण बोलणार आहोत तो तुम्हाला भूगोलाशी रिलेटेड आहे, जिओग्राफी. येत्या लक्षात, जिओग्राफीशी रिलेटेड आहे. जिओग्राफीशी रिलेटेड असताना तो मोस्टली कनेक्ट होतो इन्व्हायरमेंटल सायन्सशी, त्याच्यामुळे हा मुद्दा व्यवस्थित बघणं समजणं गरजेचं ठरतं. भारत वनस्थिती अहवाल, इंडियन फॉरेस्ट रिपोर्ट 2021. येते लक्षात. आता याला जुनं म्हणू नका, कारण की लेटेस्टचा रिपोर्ट हा 2021चाच आहे. येते लक्षात. त्याच्यामुळे नवीन शोधायच्या भानगडीत पडू नका. याच आकडेवारीवर आपल्याला प्रश्न विचारले जातील. भारतात एकूण आणि वृक्षाच्छादन क्षेत्र म्हणजे ट्री कव्हर, येत्या लक्षात, 2261 चौरस किलोमीटरने वाढलेले आहे. भारतात एकूण जंगल आणि वृक्षक्षेत्र कितीने वाढलेले? 2261. वन मंत्रालयाअंतर्गत, येत्या लक्षात, वन मंत्रालयाअंतर्गत देहरादून येथील भारतीय वन सर्वेक्षण FSI ही संस्था 1987 पासून देशातील वन आच्छादनाचे द्विवार्षिक मूल्यांकन करते. किती वार्षिक मूल्यांकन करते? द्विवार्षिक. स्थापना कधी झालेली आहे? 87. अहवाल कधीचा आहे लेटेस्टचा? 21चा. येत्या लक्षात, 2261 चौरस किलोमीटरने वाढ झालेली आहे. येत्या लक्षात. भारत वनस्थिती अहवाल 2021 नुसार देशाचे एकूण वनक्षेत्र 7,13,789 चौरस किलोमीटर आहे. किती वनक्षेत्र आहे भारतात? 7,13,789. आकडा, फिगर लक्षात ठेवा, नंबर लक्षात ठेवा. आयोग स्टेटमेंट बनवताना यात गडबड करू शकते. चौरस किलोमीटरचे आहे, जे देशाच्या भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के आहे? 21.72% आहे. नियर अबाउट किती आहे? 21.72% पर्सेंटेजमध्ये हे आणि क्षेत्रामध्ये एवढं. भारतीय वनस्थिती अहवाल 2019, कारण की 21च्या अगोदर हा अहवाल कोणता होता? 2019चा. म्हणून 2019च्या तुलनेत देशाच्या एकूण वनक्षेत्रात 1540 चौरस किलोमीटरने वाढ झाली आहे. 1540 चौरस किलोमीटरने 2019च्या तुलनेत.
वृक्षाच्छादन क्षेत्र 721 चौरस किलोमीटरने वाढले आहे. आणि वृक्षाच्छादन कितीने वाढलेलं आहे? 721 चौरस किलोमीटरने वाढलेले आहे. येतंय लक्षात? हा भाग महत्त्वाचा आहे. आणि राष्ट्रीय स्तरावर एकूण वन आणि वनाच्छादन क्षेत्र म्हणजे दोघं मिळून, वन पण आणि वृक्षाच्छादन हे दोघे मिळून किती? 2261 चौरस किलोमीटरने वाढले आहे असल्याचं सध्याचं निरीक्षण आहे, मूल्यांकन आहे. ओके, त्याच्यामुळे ही फॅक्ट्स अँड फिगर व्यवस्थित लक्षात ठेवावीच लागेल आपल्याला. कशा विषयाला विचारलं जाऊ शकतो हे मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. चला पुढं, कर्नल गीता राणा. लडाखमध्ये कर्नल गीता राणा या आर्मी बटालियनचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. येत्या लक्षात? कारण की सुप्रीम कोर्टाने त्यांना परवानगी दिलेली होती. त्याच्यानंतर म्हणजे फील्ड पोस्टिंग द्यावा याच्या संदर्भात घटनापीठाकडे सुनावणी झाली होती, कोर्टाने सुनावणी झाली होती सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि त्याच्यानंतर हा निर्णय झाला की ठीक आहे, त्यांना फील्ड अपॉइंटमेंट द्याव्या. आणि फील्ड अपॉइंटमेंटमध्ये आर्मी बटालियनचं कर्नल म्हणून पहिलं महिला पद कोणी भूषवलेलं आहे? कर्नल गीता राणा. कोणत्या ठिकाणी? लडाखमध्ये. चीन सीमेजवळील पूर्व लडाखमधील संवेदनशील ठिकाणी एका स्वतंत्र फील्ड वर्कशॉपचे नेतृत्व करण्यासाठी कर्नल गीता राणा या महिला अधिकाऱ्यांची नेमणूक करून भारतीय लष्कराने इतिहास घडवला आहे. ऑलरेडी सांगितलं की त्याचा प्रवास कसा होता. ठीक आहे, सुप्रीम कोर्टात जावं लागलं होतं. ठीक आहे. वेट लिफ्टर संजिता चानूवर नाडाने 4 वर्षाची बंदी घातलेली आहे. येते लक्षात? आता आपल्याला प्रश्न विचारला जातो, खेळाडू दिला जातो आणि ते खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे त्याच्या संदर्भात दिला जातो किंवा त्याच्यावर सोबत घडलेल्या घटनेवर काही प्रश्न असतात. एखादा प्रश्न जर तशी घटना परीक्षेच्या आसपास घडलेली असेल तर संजिता चानू कोणत्या विषयाशी खेळाशी संबंधित आहे? Weight lifting. 4 वर्षाची बंदी कोणी घातली? नाडाने. म्हणजे काहीतरी डोपिंग टेस्टची अडचण असू शकते. तर बघा, 2 वेळा कॉमनवेल्थ गेम्स विजेती संजिता चानू हिच्यावर 6 एप्रिल 2023 रोजी, कधी? 6 एप्रिल 2000, भारताच्या नॅशनल अँटी डोपिंग एजन्सीने 4 वर्षाची बंदी घातली आहे.
येतंय लक्षात? वाडाने बंदी घेतलेला ॲनाबॉलिक अँड्रोजेनिक स्टिरॉइड डेस्ट्रोनोनसाठी चानूची चाचणी सकारात्मक आल्यानंतर ही बंदी. म्हणजे हे जे नाव आहे ॲनाबॉलिक अँड्रोजन स्टिरॉइडचं नाव आहे, हे उत्तेजनार्थ घेतलं जातं, येतं लक्ष, स्टिम्युलेशनसाठी स्पोर्ट्स प्लेअर. मात्र हे वाडाने म्हणजे वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीने, म्हणजे जागतिक पातळीवरचं डोपिंग एजन्सीने जे औषधांना बंदी घातलेली आहे, स्टिरॉइडला बंदी घातलेली आहे, त्याचेच अंश टेस्टिंगमध्ये संजिता चानूकडे सापडले आणि त्याच्यामुळे तिच्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि किती दिवसांची बंदी, तर एक नाही दोन नाही 4 वर्षांची बंदी घातली गेलेली आहे. येतंय लक्षात? आता पुढे बघा, स्टॅटोलोन हे प्रामुख्याने कर्करोगावर, स्त्रियांमध्ये कर्करोगावर, स्तनाच्या कर्करोगावर उपचार करण्यासाठी वापरले जाते, परंतु ॲथलीट्सद्वारे कार्यक्षमता वाढवणारे औषध म्हणून देखील ते वापरले जाते. आता जे ब्रेस्ट कॅन्सर आहे ते ब्रेस्ट कॅन्सरवरचं उपचार म्हणून ते त्याच्या मेडिसिनमध्ये वापरलं जातं. येत्या लक्षात? जे मी आता इथं स्टॅलोन हे जे कठीण नाव वाचलं, येत्या लक्षात, स्टॅलोन हे ब्रेस्ट कॅन्सरसाठी वापरलं. मात्र जे स्पोर्ट्स प्लेयर असतात ते स्टिम्युलेशनसाठी त्याचा उपयोग करतात, असं या ठिकाणी आपल्याला बातमीमध्ये संजिता चानूच्या संदर्भात वाचायला मिळालेली आहे. ओके, चलो नेक्स्ट. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात गज उत्सव 2023 साजरा केला गेला. आसाममध्ये आहे काझीरंगा. प्रश्न विचारला गेलाय. राष्ट्रीय उद्यानात गज म्हणजे हत्तींचा उत्सव 2023चे आयोजन करण्यात आले. 7 एप्रिल 2023 ते 9 एप्रिल 2023 दरम्यान केलं गेलं. केंद्रीय पर्यावरण आणि वन मंत्रालयाकडून आयोजन. कोणत्या मंत्रालयाकडून केले गेलं? केंद्रीय पर्यावरण आणि वन मंत्रालयाकडून. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते गज उत्सवाचे उद्घाटन. प्रकल्प हत्तींची 30 वर्ष साजरी करण्यासाठी संवर्धनाच्या प्रयत्नांना चालना देण्यासाठी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. काझीरंगाचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात आहे. हा भाग तुम्हाला मला महत्त्वाचा आहे राज्यसेवेसाठी विशेष करून आणि नवीन येणाऱ्या राज्यसेवा 2025 पासून. काझीरंगाचा अभयारण्य जे आहे आसाममधलं, त्याचं युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये प्लेस झालेला आहे, लिस्टमध्ये समावेश आहे.
सरकारने एलिफंट प्रोटेक्शनसाठी, एलिफंट कन्झर्वेशनसाठी 91-92मध्ये स्वतंत्र कार्यक्रम राबवला होता हत्तींच्या संवर्धनाचा. त्याच्या स्थलांतरितांचे मार्ग आणि अधिवास याच्यासाठी प्रकल्प सुरू केला गेला होता. <clears throat> आसाममध्ये जंगली हत्तींची लोकसंख्या देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. जगाच्या पाठीवर जगात दुसऱ्या क्रमांकाची हत्ती आसाममध्ये आहे आणि तेही कोणते हत्ती? जंगली हत्ती. ओके, त्याच्यामुळे हा जो मुद्दा आहे हा तुमचा जॉग्रफीशी रिलेटेड आहे. एन्व्हायरमेंटल सायन्स मधला जो पॉईंट आहे येत्या लक्षात, बायोडायव्हर्सिटी येत्या लक्षात, त्याच्या संदर्भात हा आहे. आणि त्यातल्या त्यात वर्ल्ड हेरिटेज साईट याच्या संदर्भात पण हा आहे. त्यातल्या त्यात आपल्याला काही स्पेशल डेज विचारले जातात की हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो, कधी टिंबटिंब हा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो, तो त्याच्यासाठी पण आपल्याला हे महत्त्वाचं आहे. येत्या लक्षात. त्याच्यामुळे हत्ती संवर्धनाचा कार्यक्रम कधी राबवला गेला तर या संदर्भात पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. 91-92 पासून भारत सरकार तो राबवत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कर्नाटक विधानसभा निवडणुकांपूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगाने अखिल भारतीय तृणमूल काँग्रेस म्हणजे TMC, Rashtrawadi Congress म्हणजे NCP आणि भारतीय communist party, communist party of India म्हणजे CPI यांचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढून घेतला. तसेच आम आदमी पार्टी म्हणजे आप जी आहे अरविंद केजरीवालांची, त्याला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता दिली. राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा काढून घेतला TMC, NCP आणि CPI. दिला किती पक्षांना? तर एका पक्षाला. ती कोणतं? आम आदमी पार्टी. राष्ट्रीय व राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळण्याचे फायदे काय असतात? तर त्यांना स्वतःचं पक्षचिन्ह जे असतं ते रिझर्व केलं जातं त्यांचं. दूरदर्शन आणि रेडिओवर प्रचारासाठी वेळ देण्यात येतो. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एकच अनुमोदक लागतो आणि 40 स्टार कॅम्पेनर, 40 स्टार प्रचारक त्यांना नेमता येतात.
येत्या लक्षात? आता भारतात किती राष्ट्रीय पक्ष आहेत? तर BSP आहे बहुजन समाज पक्ष, भारतीय जनता पक्ष, Communist Party of India Marxist म्हणजे CPIM म्हणता येईल त्याला, काँग्रेस, नॅशनल पीपल्स पार्टी आणि आम आदमी पक्ष. पहिले किती होते? येते लक्षात? तर पहिले या यादीमध्ये आम आदमी पार्टी नव्हती, म्हणजे किती होते? 5, आणि ते जे 3 रद्द झाले ते म्हणजे 8 होते, आता 6 झाले. स्टेटमेंट विचारलं जाऊ शकतं. येतंय लक्षात? 3 राष्ट्रीय पक्षांचा दर्जा काढून घेतला. कोणाचा? TMCचा, राष्ट्रवादीचा आणि CPIचा काढून घेतला. प्रादेशिक पक्षांचा दर्जा कोणाचा काढून घेतला? आंध्र प्रदेशातील BRS Bharat राष्ट्र समितीचा दर्जा काढून घेतला आणि उत्तर प्रदेशमधील राष्ट्रीय लोकदल RLDचा राज्य पक्षाचा दर्जा, प्रादेशिक पक्षाचा दर्जा काढून घेतलेला आहे. राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्षाचा दर्जा मिळाल्याने फायदे काय होतात? तर राखीव निवडणूक चिन्ह मिळतं, ते कोणाला देण्यात येत नाही त्यांच्याशिवाय. पक्षाच्या कार्यालयासाठी अनुदानित दरामध्ये जमीन मिळते, जागा मिळते सबसिडाईज रेटमध्ये. दूरदर्शनवर आणि रेडिओवर मोफत प्रेक्षेपण होते त्यांच्या जाहिरातीचं. निवडणूक आयोगाकडून निवडणूक याद्यांचं मोफत वितरण त्या पक्षांसाठी करण्यात येतं. येतं लक्षात? आता ज्या पक्षांचा राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा काढला तो का काढण्यात आला, याचे नियम काय आहेत? निवडणूक आयोग मान्यताप्राप्त राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील राजकीय पक्षांचं जे स्टेटस असतं त्याचं रिव्ह्यू घेत असतं. हे कशाच्या आधारे घेतं? तर सिम्बॉल ऑर्डर 1968 नुसार त्यांना जे अधिकार प्राप्त आहे त्याच्यानुसार हा स्टेटसचा रिव्ह्यू केंद्रीय निवडणूक आयोग घेत असतं. ती त्यांची एक नियमित प्रक्रिया आहे. निवडणूक आयोगाने 2019 पासून आतापर्यंत तब्बल 16 राजकीय पक्षांचे स्टेटस अपग्रेड केलेलं आहे. एकूण किती जणांचा रिव्ह्यू झाला? 16. येतं लक्षात? तसेच 9 राष्ट्रीय राज्य राजकीय पक्षांचे करंट स्टेटस परत घेतले आहे. किती टोटल? राज्य म्हणजे प्रादेशिक आणि राष्ट्रीय मिळून टोटल 9.
येतं लक्षात? हा भाग आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आहे. कशाच्या दृष्टिकोनातून? तर करंट अफेअर तर आहेच आहे, पण त्याच्यासोबत पॉलिटिकमध्ये निवडणुका हा जो मुद्दा आहे, राजकीय पक्ष हा जो मुद्दा आहे, त्या अंतर्गत ही सर्व घटना घडामोडी आपल्याला महत्त्वाचे मुद्दे देऊन जाते. जर त्यावर प्रश्न आला तर आपल्याला ते या माहितीच्या आधारे सोडवता येऊ शकतात. किंवा तुम्ही ज्या वेळेला पॉलिटीमध्ये निवडणुका, राजकीय पक्ष वाचाल त्यावेळेला तुम्हाला आणखी खोलवर अभ्यास त्याच्या करता येईल की काढण्यासाठी क्रायटेरिया काय काय असतात, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढताना तो परत मिळवण्यासाठी काय क्लॉजेस असतात, असं तुम्हाला अभ्यास करायला हा चालू घडामोडीचा भाग मदत करेल. येत्या लक्षात? या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या भाग 3 मध्ये लवकरच.